नमस्ते मित्रांनो, तुम्ही नवीन वर्ष सुरू झालं आहे म्हणजे नवीन वर्षाच्या शुभेच्छा तुम्ही पण दिल्या असेल आणि तुम्हाला पण मिळाल्या असेल, राईट? आणि बऱ्याचशा लोकांनी रेझोल्युशन पण घेतलं असेल की मी हे करणार, मी ते करणार. पण स्टॅटिस्टिक्स असं सांगतं की नॉर्मली जे कोणी रेझोल्युशन घेतात की मी असं करणार आहे यावर्षी, तर साधारण एक दहा बारा दिवसातच त्या सगळ्या गोष्टी संपतात, एटी नाईंटी पर्सेंट. जर तुम्हाला पॉसिबल असेल तर कोणतीही गोष्ट जी तुम्ही करण्याची इच्छा दर्शवताय की तुमची इच्छा असेल, ती गोष्ट तुम्ही एका पेपरवरती लिहून ठेवा. एकच गोष्ट, समजा आता हेल्थ, मला हेल्थ चांगली ठेवायची, मग त्याचं एक गोल स्टेटमेंट बनवा आणि ते फक्त रोज वाचायचं. रोज वाचून जर तुम्हाला पॉसिबल असेल तर ते एका भिंतीवर चिटकवलं तर उत्तमच आहे. रोज लिहिलं तर त्याहूनही उत्तम आहे आणि रोज त्याच्याबरोबर बोललं तर त्याच्याहूनही आणखीन उत्तम आहे. पण जर तुम्हाला हवं असेल की एखादा माणूस तुम्हाला रोज रिमाइंड करावा आणि त्याने तुम्हाला त्या सगळ्या गोष्टीसाठी मदत करावी, अशी जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही मला केव्हाही डी एममध्ये सांगू शकता की तुम्हाला एक रिमाइंडर हवा की मी तुम्हाला फॉलोअप करावं असं असेल. आणि that that cost you and that is that is only for nine days. मी फक्त नऊ दिवसाकरता आहे आणि नऊ दिवसाची इन्व्हेस्टमेंट आहे नाईन रुपीज. जर तुम्हाला खरोखरच इच्छा असेल आणि तुम्हाला असं वाटतं की मी तुम्हाला रिमाइंड करावं, मी तुम्हाला फॉलोअप करावं किंवा तुम्हाला मी एक कॉल करावा कदाचित एक वीकमध्ये, तर डेफिनेटली तुम्ही मला केव्हाही सांगू शकता. जीपे हा माझा मोबाईल नंबर जो आहे तोच माझा जीपे नंबर पण आहे आणि तुम्ही जर कन्फर्म केलं तर definitely I will be responsible for that goal for first nine days. And if you don't get any kind of result, definitely you will get your money back. Hope की ही डील चांगली आहे, तुम्हाला असं वाटत असेल तर डेफिनेटली तुम्ही मला केव्हाही कळवू शकता. धन्यवाद हे ऐकण्याकरता आणि मी तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा दे देतो. तुमचं हे नवीन वर्ष आरोग्यपूर्ण, सुखदायी, हेल्थ वेल्थ रिलेशनशिपसाठी चांगलंच जावं ह्याच्याकरता तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना शुभेच्छा. धन्यवाद. हा दिवस शुभ राहो. Thanks and bye for now.